श्री स्वामी समर्थ. जगात कुठलीही गोष्ट अति केली की माती होते, पण नामस्मरण अशी एक गोष्ट आहे ती अति केली तर माती होत नाही, तर त्यामुळे जीवनाचे सोने होते. नामामुळे परमेश्वराला तुमच्याबरोबर राहावेच लागते, म्हणून नामस्मरण करा. बाळा, तुझा संसार सुखाचा व्हावा हीच तुझी इच्छा आहे ना? मग फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि माझे नाम जप. तुला येऊन कोणी काहीही सांगेल, विरोध देखील दर्शवतील, तू ठाम राहा. तुझा संसार येथून पुढे सुखाचा होणार आहे आणि तुझ्या सर्व चांगल्या इच्छा मी पूर्ण करणार आहे. आजपर्यंत तुला जे नाही मिळालं ते तुला देईन, विश्वास ठेव. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाळा, नात्यात संवाद खूप गरजेचा आहे. संवाद नसेल तर नाते तुटते. एखाद्याच्या आठवणी झुरत बसण्यात काही अर्थ नाही. तुला चूक महत्त्वाची वाटत असेल तर माणूस विसर आणि माणूस महत्त्वाचा वाटत असेल तर चूक विसर. माणूस चुकीचा नसतो, फक्त त्याचे आणि आपले विचार वेगळे वेगळे असतात आणि हे ज्याला कळलं त्याचा संसार सुंदर होतो. जगात प्रत्येक व्यक्तीचा संसार हा असाच होतो, फक्त लोक दाखवत नाहीत. झाकलेली मूठ 1.25 लाखाची. तुमच्यातील भांडण कधी तिसऱ्याला कळता कामा नये. लोक रडून ऐकतात आणि हसून दुसऱ्याला सांगतात. म्हणून संवाद साध, ह्यात कमीपणा समजू नको. नातं तुझं आहे, तुला जपायचं आहे, बाकी बघायला मी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण माणसं ओळखायला उशीर करतो आणि तोपर्यंत आपण आपल्या आयुष्याचं खूप नुकसान करून घेतलेलं असतं. बाळा, आता तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे. तुझ्या रागीट आणि अहंकारी स्वभावामुळे तू तुझ्या पदरातले सुख गमावले आहेस. एकट्याने कधी संसार होत नसतो, त्यासाठी जोडीदार हा हवाच. राग आणि अहंकार बाजूला सार. तुला तुझा संसार पुन्हा मिळेल, मी तो मिळवून देईन. जीवनात दुःखी असाल तर शांतपणे स्वामींचा हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामी नक्कीच मार्ग दाखवतील आणि संकटमुक्त होणार एवढं नक्की. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, तू ज्या गोष्टींसाठी तरसत आहेस ती गोष्ट तुला या आठवड्यात नक्कीच प्राप्त होणार आहे.
तुम्ही ज्यासाठी माझ्याकडे रोज प्रार्थना करता ते तुम्हाला या आठवड्यात मिळणार आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, आनंद, सुख हा एक भास आहे ज्याच्या शोधात आज प्रत्येक जण आहे. दुःख, संकटे, अडचणी हा एक अनुभव आहे जो प्रत्येकाकडे आहे. तरी अशा जीवनामध्ये तोच जिंकतो ज्याचा स्वतःवर आणि स्वामींच्या नामस्मरणावर, स्वामींच्या सेवेवर, स्वामींच्या भक्तीवर पूर्ण विश्वास आहे. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, मी तुला कसे जगायचे याचे मार्गदर्शन करीन. मी तुझ्यावर लक्ष ठेवून आहे. आयुष्यात पुन्हा एकदा सुरुवात करायला घाबरू नका, कारण आता ही सुरुवात शून्यापासून नाही तर अनुभवापासून असेल. अगणित इच्छा बाळगू नका. जे मिळाले ते सांभाळा. तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा, राशीचक्रावर नाही. राम आणि रावणाचीही राशी एकच होती, पण नियतीने त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ दिले. लहान विचार शंकेला जन्म देतो आणि मोठा विचार समाधानाला जन्म देतो. ऐकायला शिकलात तर सहन करायला शिकाल आणि सहन करायला शिकलात तर जगायला शिकाल. तुम्ही बरोबर असाल तर काहीही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त बरोबर राहा. वेळ साक्ष देईल. या जगात तुमचे स्वतःचे कोणीही नाही. प्रत्येकजण केवळ त्याच्या स्वार्थापोटी तुमच्याशी जोडला गेला आहे आणि जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला याची जाणीव होत नाही तोपर्यंत त्याच्यात देवावर प्रेम आणि श्रद्धा निर्माण होत नाही. आयुष्यात जेव्हा जेव्हा आपण वाईट टप्प्यातून जातो तेव्हा आपल्या मनात हा विचार नक्कीच येतो की देवाला माझ्या अडचणी का दिसत नाहीत, तो माझे दुःख का कमी करत नाही. पण लक्षात ठेवा, परीक्षा सुरू असताना शिक्षक गप्प बसतात, कृष्णाने सुद्धा खूप काही गमावलं. आधी त्याच्यापासून आई सुटली, मग वडील सुटले, त्यानंतर सापडलेल्या नंद आणि यशोदा सुटले. मित्र आणि सोबती मागे राहिले होते. राधाही मागे राहिली होती. गोकुळ मागे राहिले होते. नंतर मथुरा देखील मागे राहिली. आयुष्यभर कृष्णाकडून काही ना काही दूर होत राहिले. श्रीकृष्ण हे दुःखाचे प्रतीक नसून उत्सवाचे प्रतीक आहे. सर्वस्व गमावूनही आनंदी कसे राहायचे हे श्रीकृष्णापेक्षा चांगले कोणीही शिकवू शकत नाही. म्हणून नेहमी आनंदी राहा, नेहमी हसत राहा. दुःख तर देवापासून चुकले नाही, मग आपण साधारण मनुष्य आहोत. दुःखाला किती जवळ करायचे हे एकदा समजले की आयुष्यात दुःखच उरत नाही. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी माझ्याकडून घडलेल्या चुकांबद्दल मला क्षमा करा असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. बाळा, तुझा संसार सुखाचा व्हावा हीच तुझी इच्छा आहे ना? मग फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि माझे नाम जप. तुला येऊन कोणीही काहीही सांगेल, विरोध देखील दर्शवतील. तू ठाम राहा. तुझा संसार येथून पुढे सुखाचाच होणार आहे आणि तुझ्या सर्व चांगल्या इच्छा मी पूर्ण करणार आहे. आजपर्यंत तुला जे नाही मिळालं ते तुला मी मिळवून देईन. जगात कुठलीही गोष्ट अति केली की माती होते, पण नामस्मरण ही एकमेव अशी गोष्ट आहे की अति केली तरी माती होत नाही, तर त्यामुळे जीवनाचे सोने होते. नामामुळे परमेश्वराला तुमच्याबरोबर राहावेच लागते. म्हणूनच बाळा, नामस्मरण करा. सेवा करायची असेल तर घड्याळ पाहू नको, प्रसाद घ्यायचा असेल तर चव पाहू नको, स्वामींचे नामस्मरण करायचे असेल तर जागा पाहू नको. तुलाही संधी मिळेल, उदास होऊ नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. स्वामी म्हणतात, ओळख तो आवाज, ओळख ती खूण, माझ्या भक्तांसाठी मी फिरतो आहे अजून. मला उगम नव्हता, मला अंत नाही, मी त्रैलोक्याचा स्वामी नुसता संत नाही. माझे स्मरण कर देहभान विसरून, मी हळूहळू येईल अन कानात सांगून जाईल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, नामाने काय होणार आहे असे मनात देखील आणू नका.
नामात किती शक्ती आहे हे नाम घेऊनच पहा. ज्याला नामाचे प्रेम आले त्याने भगवंतालाच आपले केले, यात शंका नाही. तुमची कळकळीची हाक ऐकून तो तुमच्यापाशी धावत येईल. तुम्ही जर का सहमत असाल तर आताच श्री स्वामी समर्थ टाईप करा. या जगात आपले स्वतःचे असे काहीही नाही. जे काही आपल्या जवळ आहे ते आपली तात्पुरती ठेव आहे. पुत्र ही सुनेची ठेव आहे, कन्या ही जावयाची ठेव आहे, जीवन हे मृत्यूची ठेव आहे, शरीर हे स्मशानाची ठेव आहे. एक ना एक दिवस प्रत्येकाला दिसेल की तुमचा मुलगा सुनेचा होईल, मुलीला जावई घेऊन जाईल, जीवन मृत्यूला शरण जाईल आणि शरीर स्मशानातल्या राखेत मिसळेल. जीवनाचा सर्वात मोठा गुरु काळ असतो, कारण काळ जे शिकवतो ते कुणीच शिकवत नाही. तेव्हा ठेव ही ठेव म्हणून सांभाळा, तिच्यावर मालकी हक्क गाजवू नका.
जो श्रद्धा भक्तीने देवाचे स्मरण करतो, या ब्रह्मांडाजवळ ते मागू इच्छितो तिथे त्याला प्राप्त होणारच आहे. स्वामी माऊलीचरणी तुम्ही प्रार्थना करतच आहात. स्वामी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करोत, तुमच्या मुलांना सुखी ठेवोत, तुमचे घरदार सुख, संपत्ती, आनंद आणि आरोग्याने परिपूर्ण राहू, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.